बिहार का मतलब नितीश कुमार हे आता सिद्ध झालंय. बिहार विधानसभेच्या सर्व 243 जागांसाठी 6 आणि 11 नोव्हेंबर रोजी दोन टप्प्यात मतदान झालं आणि 14 नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर झाले. या निकालात भाजप प्रणित एनडीएनं धमाकेदार एकतर्फा विजय मिळवला. मतदानानंतर एक्झिट पोलमध्ये एनडीए बहुमताचा आकडा ओलांडत असल्याचं दिसून आलं होतं. तर महाआघाडीचे आकडे जास्त किंवा कमी आहेत, परंतु महाआघाडी बहुमताचा आकडा गाठताना दिसत नव्हती. या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे नितीश कुमार यांचा जेडीयू आणि भाजपानं अर्ध्याहून जास्त जागा जिंकल्या आणि नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली. मात्र नितीश कुमार असा कोणता मास्टरस्ट्रोक खेळतात की ते मुख्यमंत्रीपदाचे दावेदार बनतात असे प्रश्न उपस्थित केले जातात. तर आपण याबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नितीश कुमार यांच्या प्रकृतीबद्दल विविध चर्चा झाल्यात, मात्र त्यांच्या कृती आणि त्यांचे व्हिडिओ फुटेज त्यांची प्रतिमा खराब करतायत. वय आणि आरोग्याचा हवाला देत निवडणुकीसाठी जागा वाटपाची व्यवस्था जाहीर होताच नितीश कुमार युतीपासून वेगळे झाले. युतीनं त्यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित केलं नाही आणि म्हणूनच नितीश कुमार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभांपासून दूर राहिले असं म्हटलं गेलं. मात्र एनडीएमध्ये तसं दिसलं नाही. आपण बघितलं तर नितीश कुमार यांनी मुख्यमंत्रीपद भूषवण्याचा विक्रम केलाय आणि जर ते यावेळी पुन्हा मुख्यमंत्री झाले तर ती खूप मोठी कामगिरी असेल. नितीश यांच्या जेडीयूला बिहारच्या जनतेकडून कधीही बहुमत मिळालं नसलं तरी त्यांनी कधी महाआघाडीच्या मदतीनं तर कधी एनडीएच्या मदतीनं सरकार स्थापन केली आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर राहिले आहेत. लालू म्हणाले होते की नितीश कुमार पुढं काय करतील हे कोणालाही माहिती नाही, त्यांच्या हातात दात आहे. लालू आणि नितीश यांच्या राजकीय मैत्रीचीही बरीच चर्चा झाली आहे. दोघंही जेपी चळवळीतून उदयास आले, परंतु जसं ते म्हणतात राजकारणात मित्र किंवा शत्रू नाहीत. आजही जर लालूंनी बोलावलं तर नितीश कुमार त्यांना थांबवू शकत नाहीत. स्वच्छ प्रतिमेचे नितीश कुमार हे बिहारमधील राजकारणाचे मास्टर मानले जातात. बिहारच्या विकासासाठी त्यांनी केलेलं कामाचं जनतेनं कौतुक केलंय, ज्यामुळं त्यांना विकास पुरुष ही पदवी मिळाली आहे. चारा घोटाळ्याच्या प्रकरणांचा पर्दाफाश झाल्यानंतर तुरुंगात जाण्यापूर्वी राजद प्रमुखांनी त्यांच्या पत्नी राबडी देवी यांना बिहारच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री केलं. परंतु नितीश कुमार यांनी बिहारच्या महिलांना अशा ठिकाणी नेलंय जिथं त्यांची स्वप्न साकार होऊ शकतात. नितीश कुमार यांचा सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक महिलांसाठी आरक्षण होता आणि आज स्थानिक स्वराज्य संस्था आणि पंचायतींमध्ये महिलांना 50% आरक्षण देणारं बिहार हे देशातील पहिलं राज्य आहे, जे एक उदाहरण आहे.
2005 पूर्वी बिहारमधील पंचायती आणि राजसंस्थांमध्ये महिलांसाठी आरक्षण नव्हतं. त्यानंतर राज्यात सरकारी नोकऱ्यांमध्येही महिलांसाठी 35% आरक्षण कोटा लागू केला गेला. जीविका दिदी गटानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात दिदींचं म्हणणं ऐकून नितीश कुमार यांनी दारूबंदीचा निर्णय घेतला. त्यांनी केवळ दारूवर बंदी घातली नाही, तर त्याविरुद्ध कडक कायदेही केले. महिलांनी या निर्णयाचं उघडपणे स्वागत केलं. शिवाय मुलींचा पोशाख आणि सायकल योजना लागू केल्यानं बिहारमध्ये मुलींच्या शिक्षणासाठी नवीन दारं उघडली. निळ्या पोशाखात मुली आणि त्यांच्या सायकलींच्या घंटा गावोगावी फिरताना पाहून पालकांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. अनुभवी राजकारण्याप्रमाणे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी राजकीयदृष्ट्या युक्तिवाद केला. सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेची रक्कम वाढवणं, 125 युनिटपर्यंत मोफत वीज देणं आणि मोठ्या संख्येनं तरुणांना नोकरी आणि रोजगार देण्याचं आश्वासन देणं यासह अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. यापैकी महिलांच्या खात्यात 10,000 रुपयांची कर्ज रक्कम हस्तांतरित करणं हा सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक मानला जातोय. महिलांच्या खात्यात 10,000 रुपये जमा करण्याची योजना बिहार निवडणुकीत नितीश कुमार यांच्यासाठी निर्णायक वळण ठरली, कारण त्यामुळं महिला मतदारांचा आत्मविश्वास वाढला आणि विरोधकांची रणनीती कमकुवत झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्याच्या 26 तारखेला या योजनेचा आभासी शुभारंभ केला. यावेळी त्यांनी 75 लाख महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये हस्तांतरित केले. नंतर हा आकडा 15 दशलक्ष झाला. या योजनेला 29 ऑगस्ट 2025 रोजी निवडणुकीच्या अगदी आधी नितीश कुमार मंत्रिमंडळानं मान्यता दिली. त्यानंतर विरोधकांनी सरकारवर मत खरेदीचा आरोप केला, परंतु निवडणूक निकालांवरून असं दिसून आलं की या योजनेनं नितीश कुमार सरकारविरुद्धच्या सत्ताविरोधी लाटेलाच उलटं केलं. नितीश कुमार यांची ही योजना निवडणुकीत गेम चेंजर ठरली. या योजनेअंतर्गत 1.5 कोटी महिलांच्या खात्यात 10,000 रुपये हस्तांतरित करण्यात आले. बिहारमध्ये महिला मतदारांची संख्या अंदाजे 3.6 कोटी आहे. महिला रोजगार योजनेचा 1.5 कोटी महिलांना फायदा झाला, ज्याचा एनडीएला फायदा झाला. हे लक्षात घेतलं पाहिजे की या निवडणुकीत एकूण महिला मतदारांपैकी 71%हून अधिक महिलांनी मतदान केलं, ज्यामुळं एनडीएला फायदा झाला. नितीश कुमार यांनी आतापर्यंत 9 वेळा बिहारचं मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलंय. ते मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या 10व्या कार्यकाळाची सुरुवात करण्यासाठी उत्सुक आहेत. तर भारतातील सर्वात जास्त काळ सेवा करणाऱ्या मुख्यमंत्र्यांपैकी एक आहेत, ज्यांचा एकूण कार्यकाळ 20 वर्षांहून अधिक आहे. नितीश कुमार पहिल्यांदा 3 मार्च 2000 रोजी 7 दिवसांसाठी बिहारचे मुख्यमंत्री झाले. हे अल्पमताचं सरकार होतं आणि नितीश कुमार यांना राजीनामा द्यावा लागला. वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर नितीश मार्च 2005 मध्ये पुन्हा सत्तेत आले. नोव्हेंबर 2005 मध्ये ते पूर्ण बहुमतानं सत्तेत आले.
2010 मध्ये ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2014 मध्ये ते भाजपापासून वेगळे झाले. 2015 मध्ये महाआघाडीच्या प्रचंड विजयानंतर नितीश परतले. 2017 मध्ये ते पुन्हा महाआघाडीपासून वेगळे झाले आणि NDA मध्ये सामील झाले. 2020च्या निवडणुकीत नितीश पुन्हा मुख्यमंत्री झाले. 2022 मध्ये नितीश पुन्हा NDA सोडून महाआघाडीसह मुख्यमंत्री झाले. परंतु जानेवारी 2024 मध्ये नितीश पुन्हा एकदा महाआघाडीतून बाहेर पडले आणि भाजपासोबत सामील झाले आणि नवव्यांदा मुख्यमंत्री बनले. एकंदरीतच मागील निवडणुकांप्रमाणेच यावेळीही महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलंय. म्हणूनच कोणतीही युती जिंकली असली तरी नितीश कुमार मुख्यमंत्री असतात. यंदाचं चित्रही तेच आहे. तुम्हाला बिहारच्या या NDA प्रणित निकालाबाबत काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.